नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता पावसाळा चालू झालेला आहे, म्हणून मी तुम्हाला पावसाळ्यासाठी उपयोगी पडेल अशी मी तुम्हाला एक काढ्याची रेसिपी दाखवते आणि तो काढा आता कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. कारण साधारणपणे पावसाळा म्हटला की सर्दी, पडसं, थोडाफार खोकला किंवा अंग मोडून येणं हे प्रकार तर होतातच, कारण आपण बरेच वेळा भिजत असतो पावसामध्ये, त्यामुळे आणि हवामानही बाहेरची, त्याच्यामुळे हे प्रकार होतातच आणि त्याच्यामुळे हा काढा त्यावेळेला आपल्याला उपयोगी पडतो आणि म्हणूनच हा आरोग्यदायी काढा असा आपण आज बघणार आहोत. आता काढा करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे हे मी तुम्हाला आता दाखवते. या तुळशी घेतलेत मी, म्हणजे तुळशीच्या डिक्शा, अशा 2-4 तुळशीच्या डिक्शा घ्यायच्या आणि ही 2 बेलाची पानं घेतलेत मी आणि या 4 लवंगा, 7-8 काळ्या मिरीचे दाणे, थोडेसे धने, साधारण हे 2 चमचे असतील आणि ही दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे मी आणि हा गवती चहा, हा गवती चहासुद्धा आपल्याला अतिशय उपयुक्त आहे. याचा काढ्यामध्ये जर समावेश केला तर त्या काढ्याचा आपल्याला चांगलाच फायदा होतो. आपण साखर याच्यात घालणार नाही आहोत, म्हणून आपण थोडा गूळ घालणार आहोत, कारण हे सगळं काळी मिरी हे सगळं तिखटच राहतं ना, त्याच्यामुळे आपण त्याला चवीसाठी साखर न घालता गूळच घालणार आहोत. या कपाने मी 4 कप हे पाणी तापत ठेवलेलं आहे आणि थोडं चांगलं त्याला आधण आलं की आपण हे सगळे वाणे त्याच्यात घालणार आहोत. आता पाण्याला आधण आल्यावर आपण त्याच्यामध्ये हे एकक जिन्नस घालूया. ही मी आधी घालते तुळशीची पानं, ही मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहेत आणि धुवूनच घ्यायची. ही 2 बेलाची पानं ही पण मी धुवून घेतलेत. या लवंगा, हे काळी मिरी, धने आणि दालचिनी. हा गवती चहा, गवती चहा म्हणजे गवतासारखा दिसतो म्हणून गवती चहा, कोणी कोणी याला पाती चहा पण म्हणतात. हा पण मी याच्यामध्ये घालते. तो मी कापला अशासाठी की त्याचा अर्क नीट त्याच्यात उतरायला हवा, कारण नाही तर काही वेळेला 2-3 त्या अशा पात्या घेऊन त्याची अशी गुंडाळी करून गाठ मारून असं त्याच पातीची गाठ मारायची आणि टाकलं तरी चालतं, पण हा कापून टाकला तर जास्त चांगलं. आता घालूया गूळ.
आता मी हे 4 कप पाणी घेतलं होतं की नाही, तर साधारण ते उकळून 3 कप 3.5 कप असं झालं पाहिजे, कारण काय त्याचा अर्क पूर्ण त्याच्यात उतरायला हवा, त्याच्यामुळे ते तेवढं आटवायचं आपण, म्हणजे 4 कपाचा 3 कप झाला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये जे आपण वाणे वापरले ते काळी मिरी, लवंग आणि गूळ हे तिन्ही पदार्थ उष्ण आहेत, पण त्याच्याचबरोबर आपण बेलाचं पान पण घातलं आहे आणि धने पण घातलेत आणि हे दोन्ही थंड आहे, त्याच्यामुळे त्या काढ्याचा बॅलन्स व्हावा आणि आपल्या शरीराला नुसत्याच उष्णतेचा त्रास होऊ नये आणि म्हणून आपण धने आणि बेलाचं पान त्याच्यात वापरलं आहे. म्हणून हा काढा आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगला आहे. हा काढा करण्यासाठी किंवा घेण्यासाठी काय सर्दी खोकलाच व्हायला पाहिजे असं काहीही नाही. जर भरपूर बाहेर पाऊस पडत असेल, थंड हवामान असेल पावसाचं, तर मग तुम्ही हा काढा जरी घेऊन अर्धा कप पाऊण कप जरी घेतला करून तरी काही हरकत नाही. त्याच्यासाठी काय आजारपणच हवं असं नाही, कारण हा शरीराला अतिशय उपयुक्त आहे. किंवा आपली प्रतिकारशक्ती शरीराची वाढावी त्यासाठी सुद्धा हा जरी तुम्ही करून असा अर्धा कप प्यायलात तरी काही हरकत नाही. तो काय भरपूर प्यायचा नसतो, कारण ते एक प्रकारचं औषधच आहे, त्याच्यामुळे अर्धा ते पाऊण कपच प्यावा, जास्त पिऊ नये. आता या काढ्याला छान उकळी आलेली आहे, पण अजून थोडा उकळू दे, कारण आपण 4 कपाचा आपल्याला 3 कप करायचं आहे की नाही. 3 कप म्हणजे काय ते मोजता येणार नाही आपल्याला, पण अंदाज आहे आपलं. म्हणून अजून 2 मिनटं हा उकळला काढा की तो पिण्यासाठी तयार होईल. हा काढा झाल्यावर एक 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान ते वाणे सगळे त्याच्यात पाण्यामध्ये मुरतात आणि साधारण कोमट कोमट किंवा आपण नेहमी चहा वगैरे पितो जितपत आपल्याला गरम पेव होतं, चहा तर आपण रोजच पितो, तर प्रत्येकाची कितपत गरम प्यायची ही पद्धत असतेच, त्याप्रमाणे हा काढा प्यावा. कशी वाटली ही काढ्याची रेसिपी आजची? जर आवडली असेल तर मला कमेंट करून पण सांगा आणि शेअर आणि लाईक पण करा. आता पुन्हा आपण भेटूया एकदा छानशा अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.